नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून काका पुतण्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या. अजित पवारांना पक्षाचं चिन्ह आणि नावही मिळालं. त्यानंतर शरद पवार यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा पक्ष आणि तुतारी या चिन्हासह ते लोकसभेला सामोरे गेले. लोकसभेत पुतण्यापेक्षा काकांनाच जास्त यश मिळालं आणि आता दोन्ही पक्षांची विधानसभेसाठीची तयारी सुरू झाली. गुरुवारपासून अजित पवारांच्या जनसन्मान दौऱ्याला प्रारंभ झाला. नाशकातून अजित पवारांनी या यात्रेला सुरुवात केली, तर शुक्रवारपासून राशपची सुद्धा शिवस्वराज्य यात्रा सुरू होतीये. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन या यात्रेची सुरुवात राशप करणार आहे. या दोन्ही यात्रांचा आढावा घेऊयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर राष्ट्रवादीचे नेता अजित पवार यांनी प्रचाराचा नारळ नाशिकमध्ये फोडला. गुरुवारपासून नाशिकमधून त्यांच्या यात्रेला सुरुवात झाली. नाशिकच्या दिंडोरीमधून अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेची सुरुवात झाली. दिंडोरीतून अजित पवारांनी काढलेल्या जनसन्मान यात्रेत सगळीकडेच गुलाबी वातावरण दिसत होतं. अजित पवार आजकाल कायम गुलाबी जॅकेटमध्येच असतात आणि त्यांचे समर्थक सुद्धा यावेळेस गुलाबी जॅकेटमध्ये दिसलेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने राज्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि पुढचे चार दिवस अजित पवार नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये जाऊन सरकारने जाहीर केलेल्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करणार आहेत. लोकसभेमध्ये अपेक्षित कामगिरी राष्ट्रवादीला करता आली नाही. दरम्यान अनेकांनी तर महायुतीच्या पराभवाचं खापरच अजित पवारांवर फोडलं आणि आता हाच पराभव मिटवण्यासाठी अजित पवार हे चांगलेच कामाला लागलेत.
तर एका बाजूला राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सुरू झाली आहे, तर दुसऱ्या बाजूला शुक्रवारपासून शरद पवार सुद्धा कामाला लागणार आहेत. राशपच्या शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात होणार आहे शुक्रवारपासून. शिवस्वराज्य यात्रेचे नेतृत्व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे यांच्याकडे देण्यात आलेले आहे. तर जुन्नरमधून नऊ ऑगस्ट रोजी या यात्रेच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात होणार आहे. सातारा इथे शरद पवार यांच्या शिवस्वराज्य यात्रेचा समारोप होईल. समारोपाच्या वेळेस ज्येष्ठ नेते शरद पवार उपस्थित असतील. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे सुद्धा या यात्रेत सहभागी होणार आहेत. प्रत्येक मोठ्या शहरांमध्ये या यात्रेदरम्यान जाहीर सभेचं आयोजनही करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता राज्यात काकाची यात्रा विरुद्ध पुतण्याची यात्रा असा संघर्ष विधानसभेसाठी बघायला मिळतोय. महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत. महाविकास आघाडीमधल्या इतर दोन पक्षांची अजूनही काही हालचाल नाहीये. मात्र शरद पवारांनी मात्र त्यांची हालचाल सुरू केली आणि यात्रेला सुरुवात केली आणि अगदी त्याच पद्धतीने महायुतीत सुद्धा शिवसेना आणि भाजपा अजून मागे आहेत, मात्र राष्ट्रवादीने प्रचाराचा नारळ फोडलाय. तर अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सुरू झाली आणि या जनसन्मान यात्रेदरम्यान अनेकांच्या भुवया उंचावल्या, ते म्हणजे श्रीराम शेटे यांना पाहून. दिंडोरी तालुक्यातील कादवा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि शरद पवारांचे निष्ठावंत कार्यकर्ते असणारे श्रीराम शेटे अजित पवारांसोबत जाणार असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. नाशिक दौऱ्यादरम्यान अजित पवार हे श्रीराम शेटे यांच्या भेटीला पोहोचले. इतकंच नाही तर गेल्या आठवड्यात सुद्धा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना श्रीराम शेटे यांनी त्यांचं स्वागत केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जाण्यासंदर्भातले त्यांनी संकेत दिले. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिंडोरी येथे पार पडणाऱ्या सभेच्या ठिकाणी सुद्धा शेटे यांचे मोठे मोठे बॅनर लावले होते. त्यामुळे आता श्रीराम शेटे त्यांची भूमिका बदलणार का अशी चर्चा सुरू आहे. शेटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील पक्षाचे पहिले जिल्हाध्यक्ष होते आणि ज्यावेळेस राष्ट्रवादी फुटली त्यावेळेस नाशिक जिल्ह्यातील आमदार अजित यांच्यासोबत अजित पवारांसोबत गेले. मात्र श्रीराम शेटे यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये शरद पवार यांची साथ सोडणार नसल्याची भूमिका घेतली. मात्र आता श्रीराम शेटे यांना अजित पवारांसोबत बघून आणि अजित पवारांच्या या जनसन्मान यात्रेमध्ये बघून, जनसन्मान यात्रेतले त्यांचे बॅनर बघून अनेकांच्या भुवया उंचावल्यात आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेले आहे की शेटे यांनी त्यांची भूमिका बदलली आहे का.
तर एका बाजूला शरद पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते श्रीराम शेटे हे अजित पवारांकडे जातात का अशा चर्चा सुरू आहेत, तर दुसऱ्या बाजूला अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेमध्ये नरहरी झिरवाळ यांचा मुलगा गोकुळ झिरवाळ अनुपस्थित होता. काही दिवसांपूर्वीच गोकुळ झिरवाळ यांनी त्याची भूमिका स्पष्ट केली होती, मात्र त्यावर त्यांचे वडील नरहरी झिरवाळ यांनी म्हटलं होतं की तो मुलगा मात्र मी त्याचा बाप आहे. काय झालं होतं यापूर्वी पाहूयात, त्यामुळे आता तो या यात्रेमध्ये नसल्याचा संदर्भ आपल्याला समजेल.
वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय, मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण व्यवस्था वेगळी, तर कुटुंबाच्या विरोधात न जाता राजकीयाच्या याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठलाही असो, महाविकास आघाडी म्हणूनच काम करू.
पुढची भूमिका मी सकाळपासून तेच सांगतो की बाबा त्याचा बाप आहे, बरोबर. मला बाप नव्हता, पण तळावर राहून मी जनतेचं मन जिंकली, जनता प्रवृत्त झाली, त्याला ते करावं त्याचा मी समज घातला का तू फक्त सत्कार करायला म्हणून गेला आणि डायरेक्ट उमेदवार डिक्लेअर केला. तर त्याने सांगितलं नाही, मला सगळ्यांनी मिळून तू कसा आला, तू कसा आला, तर म्हटलं तू तर जा म्हणून सत्कार करून पेटला जाणार होता, तू कशाला थांबायचं होती. तर तसं काही नाही आणि अजून तो आज्ञाधारक आहे.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित यश मिळालं नसल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार आता चांगलेच सावध झालेले. तर मिळालेलं यश टिकवून ठेवण्यासाठी शरद पवारांचा सुद्धा प्रयत्न आहे. मतदारांसोबत थेट संवादाला या दोन्ही नेत्यांनी आणि या दोन्ही पक्षांनी महत्त्व दिलंय. प्रत्यक्ष विधानसभा निवडणूक जाहीर होण्याआधीच राज्यात सर्वदूर संपर्क साधला जावा असा उद्देश या दोन्ही यात्रांचा दिसतोय. शरद पवार यांचा पक्ष महाविकास आघाडीत तर अजित पवार यांचा पक्ष महायुतीत आहे. मात्र आघाडी आणि युतीतील मित्रपक्षांना बाजूला ठेवत या दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे राज्यस्तरीय यात्रेचं आयोजन केलेलं आहे. तर बंड करत अजित पवार यांनी त्यांचा पक्ष घेतला आणि त्यानंतर अजित पवार यांचा लोकसभेमध्ये सुद्धा पराभव झाला. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांना अपेक्षित असं यश मिळालं नाही, त्यामुळे विधानसभाही त्यांच्यासाठी आव्हानात्मकच ठरणार आहे आणि म्हणूनच इतक्या लवकर त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय आणि इतकी सावधानता बाळगलेली आहे. आणि या निमित्ताने अजित पवार यांच्या समोर नक्की आव्हानं काय आहेत हे समजून घेऊयात. पक्षांतर्गत कलह मिटवून एकसंध होणे, लोकसभेतला पराभवाचा शिक्का पुसणे, महायुतीत वाटाघाटीतून जास्तीत जास्त जागा मिळवणे, महायुतीमुळे काही कार्यकर्ते जर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर करणे. युती धर्मामुळे जागांच्या तडजोडीसाठी कार्यकर्त्यांची मानसिकता तयार करणे. नीट चाचपणी करूनच उमेदवार देणे. तर अजित पवार यांच्याप्रमाणे शरद पवार यांच्या समोरही आव्हानं आहेत, पाहूयात. चांगला उमेदवार मिळवणे, हक्काची जागा टिकवणं, निवडणूक लढण्यासाठी पैसा उभा करणं, मविआ अंतर्गत समन्वय ठेवणे आणि मुख्यमंत्री पदासाठी सुप्रिया सुळे यांच्या नावावर सहमती बनवणे.